या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पंजाब तालीम परिसरात दोन गटात दगडफेक. रविवारी संध्याकाळी आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास वाहनाला साईड का दिली नाही यावरून दोन गटात हाणामारी झाली. त्याचं रूपांतर दगडफेकीत झालं. यावेळी त्या परिसरात असणाऱ्या वाहनांची, दुकानांची अज्ञातांनी मोडतोड केली. घटनेवेळी या परिसरात एकच पळापळ सुरू झाली. या दगडफेकीत सुदैवानं कोणालाही इजा झाली नाही. मात्र परिसरात सर्वत्र दगडाचे थर पाहायला मिळाले. अनेक वाहनांच्या काचा फुटल्या, दुकानावर दगडफेक करण्यात आली. त्यामुळे त्या परिसरात असणाऱ्या व्यापाऱ्यांची दुकानं तात्काळ बंद केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर विजय कबाडे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने हे त्यांच्या पथकासह दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. घडलेली हकीकत पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर विजय कबाडे यांनी माध्यमांना सांगितली. या दगडफेकीमुळे पत्रा तालीम, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस चौपाड, शिंदे चौक या भागात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. पोलिसांकडून या परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या दोन गटांपैकी एका गटानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास पोलिसांकडून जलद गतीने केला जातोय. या घटनेमुळे सोलापुरात चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलंय.
दगडफेक झालेल्या घटनेवर आपले काय म्हणणं?
अ, सोलापूर शहरात पंजाब तालीम अ, एरियामध्ये एका ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही या कारणासाठी एका मोटरसायकल स्वारांनी तिथे थांबलेल्या घोळक्यासोबत वाद घातला. त्या वादाचं पर्यवसान भांडणामध्ये झालं. त्या घोळक्यांनी त्या अ, संबंधित मुलाला मारहाण केली आणि मग त्या मुलाच्या बाजूने सुद्धा दहा बारा मुलं येऊन दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये एक मोटरसायकल, एक फोर व्हीलर याचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये कुणी गंभीर जखमी नाही. या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी आहे. या संदर्भात अ, योग्य ती कायदेशीर कारवाई गुन्हे दाखल करून करण्यात येत आहे.
किती जणांना ताब्यात घेतलेलं?
अ, नाही, अजून कुणाला ताब्यात नाही घेतलेलं आहे. एक फक्त व्यक्ती ताब्यात आहे अ, एका बाजूनी. दुसऱ्या बाजूनी सुद्धा अ, अजून तपास सुरू आहे, माहिती काढण्याचं काम चालू आहे.
कुठल्या गटाने तक्रार वगैरे घेतली की नाही अजून?
आता एका गटाची तक्रार घेणं सुरू आहे. दुसरा गट जेव्हा येईल तेव्हा पुढची कारवाई होईल.
सोलापूरकर.
सोलापूरकरांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. वैयक्तिक वादातून सदरचा गुन्हा घडलेला आहे. कुठल्याही स्वरूपाचं याला कम्युनल अँगल देण्यात येऊ नये. अ, निव्वळ वैयक्तिक वादातून झालेला गुन्हा आहे. याबाबत संबंधित अ, लोकांवर योग्य ते कायदेशीर कारवाई निश्चित होईल.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.